नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. वादळाची तीव्रता वाढलेली आहे आणि अवकाळी पाऊस महाराष्ट्रापर्यंत येऊन पाव महाराष्ट्रातसुद्धा अवकाळी पाऊस झोडपणार आहे. तीस नोव्हेंबर ते दोन डिसेंबरपर्यंतचा हवामान अंदाज. अशाच प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सद्यस्थिती पाहता किंवा सकाळीपर्यंत आज पहाटेपर्यंत चेन्नई, वेल्लोर, पंडुचेरीपर्यंत वादळ येऊन धडकेल. तिरुचेरी तिरुपती, नेल्लोर ह्या भागातून ते वादळ धडकणार आहे. तसेच अकरा उद्या तीस तारखेला अकरा वाजेपर्यंत तिरुपती, नेल्लोर, वेल्लोर या भागातून ताशी शंभर ते एकशे दहा किलोमीटर किंवा ऐंशीच्या पुढे ताशी असे वारे सुटणार आहेत. भयान असे वारे सुटणार आहेत. वेल्लोर, चेन्नई, पंडुचेरी ह्या भागातून सुद्धा भयान असे वारे सुटणार आहेत. ताशी एकशे दहा किलोमीटर प्रति तास सुटण्याची शक्यता आहे वाऱ्यांचा वेग. मदनपल्ली, तिरुचेरी, वेल्लोर ह्या भागातून सुद्धा वाऱ्यांचा वेग चांगला असणार आहे, नुकसानकारक वारा असणार आहे. तिथून पुढे तीस तारखेला पाहायला गेलं तर एक तारखेला पाहायला गेलं तर तिरुचिरापल्ली, सेलम ह्या भागातून ते आज सरकेल आणि बेंगाल बेंगालूर, मदनपल्ली, तिरुपतीला सोडून ते पुढे पश्चिम साईडला सरकत येईल. आणि दोन तारखेला पाहायला गेलं तर दोन तारखेला त्याचे कोयंबतूर, सेलमपासून पुढे येईल आणि त्याचा प्रकोप पाहायला गेलं तर काजीकोट, म्हैसूर म्हणा, आपलं महाराष्ट्र ह्या भागातून त्याचा प्रकोप चालू दिसायला चालू होईल. चिकमंगलूर, कर्नाटकात पूर्ण भाग असा म्हणजे प्रभावित राहणार आहे. बेंगालूर बेंगलोर ह्या वाऱ्याचा वेग जास्त असणार आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा असणार आहे, खरं कमी वेग असणार आहे. सध्या परिस्थिती पाहता चेन्नई साईडला वेल्लोर ह्याच्यात भयान असा पाऊस पडत आहे. अतिवृष्टी, अति अतिवृष्टीचा म्हणजे चालू आहे तिथं आणि भयान असा पाऊस समुद्रात पण आहे आणि चेन्नई, वेल्लोर आणि पंडुचेरी ह्या भागातून सुद्धा पडत आहे. इकडे विजयवाडा, जगदलपूर, विशाखापट्टणम ह्या भागातून सुद्धा पाऊस साधारण हलका मध्यमसा चालू आहे. साधारणतः विशाखापट्टणम, भुवनेश्वर, हैदराबाद पुढे जाऊन एक कमी दाबाचं क्षेत्र तिथं झालेलं दिसून येतं आहे. परत त्या कमी दाबाचं काय रूपांतर कसं म्हणजे त्याची तीव्रता कशी असेल ते पुढे पाहूयाच. साधारण महाराष्ट्रामध्ये ह्या वाऱ्यामुळे किंवा वादळामुळे जालना, इंदोर, नागपूर संपूर्ण महाराष्ट्र हा वादळाची वारा स संपूर्ण सगळीकडेच पोचणार आहे आणि बेळगाव, हैदराबाद ह्या साईडला जास्त प्रभावित ठरणार आहे, म्हणजे कर्नाटकामध्ये जास्त प्रभावित ठरणार आहे आणि दक्षिण भारतामध्ये तर अतिवृष्टी होणार आहे. पावसाचा जर विचार करायला गेला तर इकडे गडचिरोली साईडला चंद्रपूर भागातून हलक्याच्या पावसाची सुरुवात साधारणतः च चोवीस तासात चालू होईल आणि विशाखापट्टणम, विजयवाडाला भयान असा म्हणजे मुसळधार असा पाऊस पडेल आणि जिथे वादळ धडकणार आहे त्या ठिकाणी किंवा वादळ आहे तिथं पोचणार आहे त्या ठिकाणी अति अतिवृष्टी व्हायची शक्यता आहे. मग तसंच पुढे जाऊन असं पाहायला गेलं तर चोवीस तास झालं, अठ्ठेचाळीस तासात पाहायला गेलं पुढे पुढे सरकणारं वादळ ते भयान असा म्हणजे दक्षिण टोक भारताचा भयान असा पाऊस पडणार आहे. आणि इकडे महाराष्ट्रात किंवा ह्याच्यात बघायला गेलं तर सोलापूरपर्यंत, सांगलीपर्यंत पावसाचे ढग येऊन पोचणार आहेत. तिथून पुढे पावसाचा जोर वाढत जाणार आहे. साधारणतः इकडे नागपूर, नांदेड, सोलापूर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर यामध्ये हलकेचे अठ्ठेचाळीस तासानंतर पावसाची सुरुवात राहील असं म्हणते. अवकाळी पाऊस चालू होईल. सांगली, सोलापूरला सुद्धा हलक्याच्या पावसाची सुरुवात होईल, म्हणजे हलके थेंब यायला चालू होतील. ढगाळ हवामान परिस्थिती सर्वत्र होण्याची शक्यता आहे. आणि तिथून पुढे वा पावसाचा जोर वाढत जाऊन जळगाव, अकोला, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, चंद्रपूर, रामगुंडम, गडचिरोली ह्या भागातून मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता पण मॉडेल दाखवत आहे. सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सिंधुदुर्ग परिसरातसुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता हे मॉडेल दर्शवत आहे. कर्नाटक भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दाखवत आहे. दरम्यान या पाऊस आणि वारा ह्यामुळे वातावरणातील तापमान, रात्रीचं तापमान, दिवसाचं तापमान भयान असं घटणार आहे. रात्री तर जवळजवळ नऊ ते दहा सेल्सिअस उत्तर भागातून थंडी वाढणार आहे आणि दक्षिण भागातून सुद्धा दहा ते बारा सेल्सिअस तापमान राहणार आहे, बारा तेरा सेल्सिअस तापमान राहणार आहे. काही वेळासाठी उकाडा जाणवेल, पण वा तापमान हे घटणार आहे. साधारणतः तीन तारखेच्या आसपास अनेक नवीन चक्राकार स्थिती किंवा कमी दाबाचे क्षेत्र किंवा सिस्टीम नवी तयार होणार आहे भुवनेश्वर आणि इकडे बंगालच्या उपसागरामध्ये परत, आणि त्याचा प्रभाव आणि त्याचा विस्तार आणि त्याची दिशा पाहायला गेलं तर ही परत दक्षिणेकडे सरकत जाणार आहे, म्हणजे सांगली आपल्या महाराष्ट्राच्या दक्षिण साईडहून सरकणार आहे. त्यामुळे पावसात कंटिन्यू एक दोन चार दिवस पाऊस राहण्याची शक्यता आहे. पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. चला, धन्यवाद.